Mahatma Phule market yard Chakan भाजीपाला मार्केट, दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, बुधवार. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये आज कमी आल्याचे पाहायला मिळाले. कोबीची आवक दे मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. कोबीला बऱ्यापैकी मागणी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. टोमॅटो आवकेत मोठी वाढ पाहायला मिळते. टोमॅटो बाजारभावात मंदी पाहायला मिळते. दुधी भोपळा, दोडका आवकेत घट. कारली, भेंडी यांच्या मागणीमध्ये वाढ झाल्याचे पाहायला मिळते. वांगे बाजारभाव तेजीत पाहायला मिळतात. वांग्याची आवक कमी. जीफोर मिरची बाजारभाव प्रचंड रिवर्स, आवकेत मोठी वाढ. पोपटी मिरची देखील आवक वाढल्याचे पाहायला मिळते. पोपटी मिरचीच्या भावात घट झाल्याचे पाहायला मिळते. शेव शेवगा आवक कमी, बाजारभावात मोठी तेजी. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति एक किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील. दुधी भोपळा वीस पंचवीस ते तीस रुपये, अवकेत मोठी घट पाहायला मिळते.
हा carry bag carry bag कॅरेट नाही, कॅरी बॅग.
दुधी भोपळा वीस पंचवीस ते तीस रुपये. दोडका पंचवीस तीस ते पस्तीस, आवक कमी, मागणीत वाढ, पंचवीस तीस ते पस्तीस रुपये दोडका. कारले मागणीत वाढ पाहायला मिळते. वीस पंचवीस ते तीस रुपये कारले मागणीत वाढ, वीस पंचवीस ते तीस. घोसाळे पंचवीस तीस ते पस्तीस रुपये, आवक कमी, मागणी जेमतेम, पंचवीस तीस ते पस्तीस. तोंडलं आवक कमी, बाजारभाव तेजीत, चाळीस ते पन्नास रुपये किलो. घेवडा पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये. घेवडा पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस. पापडी पंचेचाळीस ते पन्नास रुपये. पापडी पंचेचाळीस ते पन्नास रुपये, बाजारभाव तेजीत. चवळी पंचवीस तीस ते पस्तीस रुपये. चवळी पंचवीस तीस ते पस्तीस रुपये, बाजारभाव समाधानकारक. वांगे तीस पस्तीस ते चाळीस रुपये, आवक जेमतेम, तीस पस्तीस ते चाळीस वांगे. हिरवी काकडी दहा बारा ते चौदा रुपये. हिरवी काकडी दहा बारा ते चौदा. सफेद काकडी दहा बारा ते पंधरा रुपये. सफेद काकडी दहा बारा ते पंधरा.
शेवगा बाजारभावात मोठी तेजी, पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये किलो शेवगा. भेंडी तीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये. भेंडी तीस चाळीस ते पंचेचाळीस, मागणीत वाढ. मिरची वीस पंचवीस ते तीस रुपये, अवकेत मोठी वाढ पाहायला मिळते, मागणीत घट. वीस पंचवीस ते तीस रुपये जी फोर मिरची सुपर क्वालिटी. शिमला मिरची बाजारभाव तेजीत, चाळीस पन्नास ते पंचावन्न रुपये शिमला मिरची बाजारभाव तेजीत. पोपटी मिरची बाजारभाव डाऊन, वीस पंचवीस ते तीस रुपये पोपटी मिरची. अद्रक चाळीस ते पन्नास रुपये बाजारभाव तेजी, चाळीस ते पन्नास रुपये अद्रक. सफेद कारले वीस पंचवीस ते तीस रुपये. सफेद कारले वीस पंचवीस ते तीस रुपये. डांगर भोपळा आठ दहा ते बारा रुपये. डांगर आठ दहा ते बारा, मागणीत वाढ. टोमॅटो बारा पंधरा ते अठरा रुपये. टोमॅटो बारा पंधरा ते अठरा रुपये, अवकेत मोठी वाढ पाहायला मिळते, मागणीत घट झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. बारा पंधरा ते अठरा रुपये किलो याप्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव निघतात. अवकेत वाढ पाहायला मिळते, मागणी की मागणी कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. फ्लावर आज आवक घटल्याचे पाहायला मिळाले. बाजारभाव पंधरा वीस ते पंचवीस रुपये. फ्लावर बा पंधरा वीस ते पंचवीस रुपये, अवकेत मोठी घट पाहायला मिळाली. Super V I P flower असेल तर वीस ते पंचवीस रुपये kilo. Medium quality medium quality flower असतील तर पंधरा ते वीस रुपये. हलक्या फ्लावर असतील तर दहा ते चौदा रुपये या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघतात. कोबी लहान साईज नारळगड्डा दहा ते बारा रुपये. लहान साईज नारळगड्डा दहा ते बारा रुपये. मीडियम साईज असेल तर आठ ते नऊ रुपये. मोठी साईज असेल, ओव्हर साईज असेल तर सहा ते सात रुपये याप्रमाणे कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गवार साठ सत् साठ सत्तर ते ऐंशी रुपये. गवार साठ सत्तर ते ऐंशी रुपये. पावटा चाळीस पन्नास ते पंचावन्न रुपये. बीन्स तीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये बीन्स. राजमा पन्नास ते साठ रुपये.